नमस्कार, मी करुणा विजयकुमार गुरव, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा दड्डाळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करत राज्यस्तरीय सी एस hackathon उत्सवामध्ये आम्ही सामील झालेले आहोत. खरं तर कोठारी आयोगात असं म्हटलेलं आहे, भारताचं भविष्य वर्गावर्गात घडत आहे आणि या वर्गातील विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्याचं उज्ज्वल कार्य सी एस hackathon उत्सवामध्ये या ठिकाणी दिसून येत आहे. अ, एका कवितेत असं म्हटलेलं आहे, ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत, ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावीत, आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडे खाली झुकावे, मातीत मळले पाय ज्यांचे त्यांना थोडे उचलून घ्यावे. तर असं दातृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व या तिन्हींचा सुरेख संगम म्हणजेच Amazon Future Engineer, C E L and L F E या संस्था होय. या संस्था ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना तंत्रस्नेही बनवण्याचं उज्ज्वल कार्य हाती घेतलेलं आहे आणि या विद्यार्थ्यांचं भविष्य ते उज्ज्वल करण्याचं ध्येय किंवा ध्यास मनी बाळगलेला आहे. या सी एस हॅकॅथॉनमध्ये विद्यार्थ्यांना आसपासच्या त्यांच्या परिसरातील समस्या शोधणे, त्या समस्यांवर उपाययोजना करणे आणि फक्त उपाययोजना सांगणे नव्हे तर त्या उपाययोजनांवर आधारित प्रोजेक्ट या ठिकाणी सादर करण्याची संधी सी एस हॅकॅथॉननी दिलेली आहे. या अंतर्गत विद्यार्थी आपल्या नाविन्यपूर्ण कल्पनाद्वारे नवनवीन प्रोजेक्ट सादर करण्यासाठी Pune या ठिकाणी उपस्थित आहेत. तर या विद्यार्थ्यांना एक तंत्रस्नेही सुजाण नागरिक घडवण्याचं कार्य या संस्था हाती घेतलेल्या आहेत. त्यांचे मी सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या वतीने मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.